भारतीय जनता युवा मोर्चा, जळगावचे जिल्हा अध्यक्ष निलेशजी चव्हाण यांनी श्री रामावरील अप्रतिम अशी कविता स्वतःच्या आवाजात गायली.
त्रेतातील वनवास जणू काही कलियुगात आज संपला. त्रेतातील वनवास जणू काही कलियुगात आज संपला. पाचशे वर्षांनी राम आपला अवधपुरीत प्रकटला. अधर्मनीतीने चाल खेळूनी, अधर्मनीतीने चाल खेळूनी धर्म ज्यांनी बुडविला, रोवनी भगवा झेंडा त्यांच्यावरी धर्माचा पताका आज फडकला. पाचशे वर्षांनी राम आपला अवधपुरीत प्रकटला. लंकेचा रावण ज्याला शक्तीचा गर्व होता, लंकेचा रावण ज्याला शक्तीचा गर्व होता, हनुमंताच्या मनी त्यावेळी भक्तीचा मर्म होता. आता तर ह्या गल्लोगल्ली, आता तर ह्या गल्लोगल्ली रावणांचा दंभ माजला. करण्या विनाश त्या विचारांचा रामसेवकांचा मेळा हा लागला. पाचशे वर्षांनी राम आपला अवधपुरीत प्रकटला. राम कल्पनेतला आहे, राम कल्पनेतला आहे, आम्ही कल्पनेतही विचार करू शकत नाही. राम कल्पनेतला आहे, आम्ही कल्पनेतही विचार करू शकत नाही. म्हणून स्वप्नातही आम्ही त्या अधर्मींना कधीच माफ करू शकत नाही. सत्तेच्या गर्वात त्यावेळी, सत्तेच्या गर्वात त्यावेळी राम सत्तेचा विसर पडला. आठवण त्यांच्या अन्यायाची करून देण्यास कलियुगात हनुमान हा प्रकटला. पाचशे वर्षांनी राम आपला अवधपुरीत प्रकटला. रामकृष्ण हरी ही परंपरा आपली, रामकृष्ण हरी ही परंपरा आपली, देतो भुकेलेल्यांना भाकरी ही संस्कृती आपली. वसुधैव कुटुंबकमचा नारा घेऊनी चला आता श्रीकृष्णाच्या नगरीला. वसुधैव कुटुंबकमचा नारा घेऊनी चला आता श्रीकृष्णाच्या नगरीला. तिथेही देव आपला साद घालतोय, बोलवतोय साऱ्या भक्ताला. पाचशे वर्षांनी राम आपला अवधपुरीत प्रकटला. त्रेतातील वनवास जणू काही कलियुगात आज संपला, कलियुगात आज संपला, कलियुगात आज संपला. जय श्रीराम.